हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Deer. डिअरचा मराठीत अर्थ हरण, हरिण, काळवीट, चितळ किंवा मृग होत आहे. डिअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The deer has big brown eyes. दुसरा वाक्य आहे, Deer love to eat leaves and berries. तिसरा वाक्य आहे, The deer disappeared into the forest. चौथा वाक्य आहे, We saw a herd of deer grazing in the field. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.